नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, राहणार नांदुरबाग, तालुका जिल्हा बीड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये समुद्राच्या टोकावर दोन्ही समुद्राच्या टोकावर एक हाय प्रेशर तयार आहे आणि हाय प्रेशर सध्या पाच तास पाच तारखेपर्यंत हाय हाय प्रेशर हाय प्रेशरच राहणार आहे. हवेचा दाब हा एकशे बारा किलोमीटर इतका राहणार आहे आणि पाच तारखेच्या नंतर परत एक बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार होत आहे आणि त्या लो प्रेशर प्रेशरमुळे परत वातावरणात बदल होऊन महाराष्ट्रात पाऊस पाऊस पडण्यासाठी हा लो प्रेशर कारणीभूत ठरणार आहे. आणि हा सहा तारखेला लो प्रेशर तयार होत आहे मित्र आणि सहा तारखेपासून सात तारखेला त्याचा प्रभाव महाराष्ट्रात जाणवायला सुरू होईल. मित्र, तीस तारखेपासून वातावरणात खूप बदल होत आहे. तीस ते तेरा तारखेपर्यंत. तरी शेतकरी मित्र, तीस एकतीसला पुणे, सांगली, सातारा, नाशिक ह्या भागामध्ये पावसाचे वातावरण तयार आहे आणि या ठिकाणी नॉर्मल पाऊस हा पडू शकतो तीस तारखेला रात्री अकराच्या टायमाला. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ एकतीस तारखेला सकाळी सात वाजेपर्यंत सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक या भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे नॉर्मल आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच हा पाऊस एकतीस तारख एक तारखेला देखील नाशिक, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे. परंतु हा पाऊस एक तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र, एक तारखेला बीड तसेच बीड बीडमधील केज भाग, परळी आणि माजलगाव या ठिकाणी प नॉर्मल पावसाचा शिरकाव पडू शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये मात्र वातावरण हे ढगाळ राहणार आहे. ते शेतकरी मित्र, हा पाऊस बार्शीला देखील नॉर्मल प्रमाणात पडण्याची शक्यता आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु इतर जिल्ह्यामध्ये पावसाचा कसलाच अंदाज नाही. तरी ते शेतकरी मित्र, हा पाऊस नांदेडच्या काही भागामध्ये देखील एक तारखेला पडू शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये दोन तीन तारखांना वातावरण हे स्वच्छ राहणार आहे. परंतु नाशिक, मुंबई या भागामध्ये नॉर्मल स्वरूपाचा पाऊस हा तीन तारखेपर्यंत देखील पडत राहणार आहे. तसेच चार तारखेला देखील नाशिक, मुंबई, सांगली, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचे वातावरण आहे. तसेच इतर जिल्ह्यामध्ये.
पाहिला असता विदर्भ आणि मराठवाड्यात सध्या पावसाचे वातावरण बिलकुल नाही आणि वातावरण हे परंतु वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा अंदाज हा पाच तारखेपर्यंत तरी कसल्याच प्रकारे नाही. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस सध्या तरी सहा तारखेला नाशिक, मुंबई, पालघर, सांगली, सातारा या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पुणे, दापोली या भागामध्ये सहा तारखेला सा सकाळी सहाच्या टायमाला पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु सहा तारखेपासून परत सहा तारखेपासून इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे काही वातावरण नाही, फक्त नाशिक आणि पुणे या भागामध्ये आहे. तसे मराठवाडा आणि विदर्भ साईडला वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र सात तारखेला त्या जिल्ह्यामध्ये सहाच्या टायमाला वातावरण ढगाळ राहून पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस अकलूज, पुणे, अहमदनगरचा काय भाग, जामखेड, सांगली तसेच अकलूज, सातारा या भागामध्ये सात तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि सात तारखेला नाशिक, पुणे, सातारा, दापोली, रत्नागिरी तसेच कोल्हापूर या भागामध्ये सात तारखेला रात्री बाराच्या टायमाला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आठ तारखेला बीडच्या काही भागामध्ये बीड, गेवराई आणि प्रॉपर बीड या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, पुसद या भागामध्ये देखील पावसाची शक्यता ही आठ तारखेला आहे शेतकरी मित्र. परंतु आपण सात तारखेच्या आत सर्व शेतातील कामे आणि आपली पेरणी उरकून घ्या. परत नऊ तारखेला शेतकरी मित्रांनो सोलापूर, तुळजापूर, बार्शी, विटी, करमाळा, जामखेड या भागामध्ये पावसाची नऊ तारखेला शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो बीड केज या भागामध्ये वातावरण ढगाळ राहून पाऊस हा नॉर्मल स्वरूपाचा पडू शकतो नऊ तारखेला देखील. आणि दहा तारखेला वातावरण हे परत ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाची तसं काही शक्यता नाही. आणि शेतकरी मित्रांनो हा पाऊस दहा तारखेपर्यंत काही भागातच मोजक्या भागातच पडण्याची शक्यता आहे. आणि अकरा तारखेला देखील शेतकरी मित्रांनो कसल्या प्रकार पावसाची शक्यता नाही, वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु आपल्या शेतातील कामे करून घ्या, पेरणी उरकून घ्या, कारण परत पावसाला चांगली जोरदार सुरुवात होण्याची शक्यता आहे. कारण तेरा तारखेपासून परत एक लो प्रेशर तयार होत आहे आणि हा लो प्रेशर भुवनेश्वर या भागावर भागाकडे येत आहे आणि त्यामुळे तेरा तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन पाऊस परत पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, जवळजवळ सर्वच मॉडेल हे पुणे या पुणे, नाशिक, मुंबई या भागात नॉर्मल पावसाची शिडकाव, नॉर्मल पडण्याचा शिडकाव हा सात तारखे सहा तारखेपर्यंत दाखवत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सात तारखेला सहा तारखेलाच संभाजीनगर, नाशिक या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आपण आपल्या शेतातील कामे सहा तारखेच्या आत करून घ्या, कारण सात तारखेला सहा तारखेला देखील पाऊस आहे. आणि सहा तारखेला रात्री नंदुरबार, जळगाव, मालेगाव या टाईम एकच्या टायमाला पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि सात तारखेपासून शेतकरी मित्रांनो मिरग निघत आहे आणि मिरग नक्षत्रात पाऊस हा बीड, संभाजीनगर तसेच अहमदनगर, अकलूज, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दौंड, करमाळा, बार्शी, पाहिला कर्जत, रायगड, शिंदे, अहमदनगर, शिरपूर, राहुरी, श्रीरामपूर, श्रीगोंदा या भागामध्ये चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच जामखेड, चौसाळा, केज, कळंब या भागामध्ये देखील सात तारखेला पावसाची शक्यता आहे. त्यासाठी शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील कामे ही लवकर उरकून घ्या आणि पेरणी करून घ्या, कारण परत सात तारखेला आठ तारखेला पहाटे पहाटे चारच्या टायमाला बीड, गेवराई, माजलगाव, पैठण तसेच तिकडे पाहिला असता या पैठण, अंबडच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, हा पाऊस आठ तारखेला लोणार, मेहकर, रिसोड, जिंतूर तसेच सेलू या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे आठ तारखेला. आणि त्यामुळे आपण शेतातील आपले का कामे करून घ्या, आपली पेरणी करा शेतकरी मित्र, कारण पेरणी करून घ्या, पाऊस हा येतच राहणार आहे. आणि मिर्ग नक्षत्रात त्या पहिल्या आठवड्यातच मिर्ग नक्षत्राला पहिल्या आठवड्यातच पाऊस हा चांगल्या प्रकारे पडण्याची शक्यता आहे. मिर्ग नक्षत्रात आठ तारखेला रात्री जवळजवळ हा पाऊस विदर्भ साईड आणि मराठवाड्याचे काही जिल्हे या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, लोणार, नांदेड, संभाजीनगर, बीड, लातूर या भागामध्ये चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये अतितुफान पाऊस देखील होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, तरी आपण या नोंद घ्यायची खूप आवश्यकता आहे. माजलगाव, परभणी, हिंगोली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस हा आठ तारखेला देखील होणार आहे. आणि नऊ तारखेला देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेला शेतकरी मित्र सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पंढरपूर या भागामध्ये तुफान असा पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस दहा मीलच्या आसपास होणार आहे. त्या ठिकाणी नदी नाल्यांना पूर येणार आहे. जत, विटा, इंदापूर, बारामती, करमाळा, जिंतूर, कराड, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस हा नऊ तारखेला राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील कामे अवश्य काळजीपूर्वक करून घ्या शेतकरी मित्र. परत हा पाऊस दहा तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे व हा पाऊस दहा तारखेला सोलापूरच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु दहा तारखेला काही कसल्याच प्रकारे पावसाची शक्यता नाही. अकरा तारखेला देखील शक्यता नाही, परंतु शेतकरी मित्र अकरा तारखेला सोलापूरच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि बारा तारखेला रात्री बाराच्या टायमाला अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, पंढरपूर या भागामध्ये, बार्शी, इंदापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्र. तसेच तेरा तारखेला परत पावसाचे प्रमाण कमी होत आहे. तेरा तारखेला पाऊस हा कोणत्याच जिल्ह्यामध्ये नाही, फक्त खांडवा या भागामध्ये नॉर्मल स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र अशी ताजे अपडेट आणि रोज आणि ताजा हवामान अंदाज पावसाचा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.